देशात आणि राज्यात सध्या जे एन वन या कोरोनाच्या नव्या व्हेरियंटमुळे धास्ती वाढली आहे मुंबईसह राज्यात एकूण पंचेचाळीस रुग्ण आढळले असून या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरोग्य यंत्रणा तसेच जिल्हाधिकारी यांची बैठक घेत राज्यभरातील आरोग्य संस्थांचे स्ट्रक्चरल इलेक्ट्रिक आणि फायर ऑडिट करण्यात यावे त्याचबरोबर रुग्णालयांमध्ये विलगीकरण आणि ऑक्सिजन बेड्स ची यंत्रणा सज्ज ठेवावी नागरिकांनी घाबरून न जाता कोरोना प्रतिबंधात्मक सूचनांचे पालन करावे राज्यभरातील यंत्रणा सज्ज असल्याची ग्वाही मुख्यमंत्री शिंदे यांनी दिली ब्युरो रिपोर्ट मान्यूज नाईन्टीन नमस्कार सध्या देशभरामध्ये नवीन जे वन हा कोविड व्हेरियंट आढळला आहे महाराष्ट्रात देखील काही रुग्ण आढळलेले आहेत आणि दृष्टीने आपल्याला आवश्यक ती खबरदारी काळजी घेण्याची आवश्यकता आहे आणि दृष्टीने आज एक महत्त्वाची बैठक या ठिकाणी घेतली यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभाग वैद्यकीय शिक्षण विभाग दोन्ही मंत्री मुख्य सचिव संबंधित सचिव विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी असे सर्वच अधिकारी होते आणि यांना आ, मी सूचना दिलेल्या आहेत निर्देश दिलेले आहेत की जी आपली कोविडची पूर्वीची यंत्रणा जी आहे मग आयसोलेशन बेड असतील ऑक्सिजन बेड असतील आय सी यू बेड असतील व्हेंटिलेटरचे बेड असतील पी एस ए प्लॅन्ट असेल ऑक्सिजन प्लॅन्ट असेल त्याचबरोबर आर टी पी सी आरच्या लॅब असतील या सर्व ज्या यंत्रणा आहेत त्या अलर्ट ठेवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्याचबरोबर इलेक्ट्रिक स्ट्रक्चरल आणि फायर ऑडिट करण्याच्या देखील सूचना मी दिल्या आहेत औषधाचा साठा व्यवस्थित आहे की नाही ते देखील तपासण्याच्या आणि औषध साठा देखील व्यवस्थित ठेवण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत त्याचबरोबर काही लोकांनी वॅक्सिन घेतलं नसेल त्या कोविड वॅक्सिनेशनचा देखील ड्राईव्ह या ठिकाणी घेण्याच्या सूचना दिल्या आहेत जेणेकरून आपली यंत्रणा पूर्णपणे फुलप्रूफ तयार असली पाहिजे आणि सार्वजनिक आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभाग दोन्ही यामध्ये विभाग काम करत आहेत अलर्ट आहेत मॉकड्रिल देखील झालेलं आहे आणि त्यामुळे ही जी सिस्टीम जी आहे ही सिस्टीम अद्ययावत करण्याच्या आणि मॉनिटर करण्याच्या सूचना आजच्या बैठकीमध्ये पूर्णपणे मी संबंधितांना दिल्यात या ठिकाणी कुठल्याही नागरिकाची गैरसोय होणार नाही अशा प्रकारच्या सूचना आजच्या बैठकीत दिल्यात हा व्हेरियंट माइल्ड असला तरीसुद्धा झपाट्याने पसरतो आहे त्यामुळे ज्यांना अशा प्रकारचे सिम्टम असतील म्हणजे सर्दी खोकला ताप तर त्यांनी गर्दी टाळली पाहिजे गर्दीपासून आयसोलेट झालं पाहिजे आणि गर्दीच्या ठिकाणी देखील लोकांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे आज आपण पाहतोय की पंचवीस डिसेंबर नाताळ येतो आहे एकतीस डिसेंबर येतो आहे त्यामुळे नागरिकांनी जास्तीच काळजी घेण्याची आवश्यकता आहे पण घाबरण्याची आवश्यकता नाही एवढंच आव्हान या ठिकाणी मी करतो आणि पुन्हा एकदा मी सांगेन की काळजी घेण्याची आवश्यकता आहे परंतु घाबरण्याची आवश्यकता नाही कारण याचा सामना आपण व्यवस्थित करू माझी विनंती सोशल मीडिया आणि मीडियाला देखील आहे प्रसार माध्यमांना देखील आहे की लोकांमध्ये कुठल्याही प्रकारचं संभ्रम भीतीचं वातावरण निर्माण होणार नाही यासाठी आपलं सहकार्य या अपेक्षित आहे कारण आपण सगळ्यांनी मिळून एक टीम बनून हे नवीन आलेला जो काही जे एन वन वेरियंट आहे त्याला परतवून लावू आणि कोविडपासून आपल्या राज्यातल्या नागरिकांचं रक्षण करू धन्यवाद